प्रत्येक माणसात राग, लोभ, आनंद अशा भावना असतात. काही घटनांवेळी अनेकांना राग येतो. आपापल्या परीने प्रत्येक जण राग व्यक्त करतही असतो. आणि आजच्या बदलत्या काळात तर धकाधकीच्या जीवनामुळे आणि वाढत्या जबाबदाऱ्यांमुळे माणूस चिडचिडा होणं सामान्य झालंय. पण तरीही आपल्या आजूबाजूला असे काही लोक असतात ज्यांना क्षुल्लक कारणावरूनही राग येतो. अशा लोकांना बोलण्यातून राग येतो किंवा विनाकारण कोणत्याही व्यक्तीवर राग येत असतो. पण याचा त्रास इतरांना जेवढा होतो त्याहूनही जास्त त्रास त्या राग करणाऱ्या व्यक्तीलाच होत असतो. जर तुम्हीही अशा लोकांमध्ये सामील असाल तर त्याचा संबंध ज्योतिषाच्या दृष्टिकोनातून तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर हे ग्रहदोषाशी संबंधित देखील असू शकतं. ज्योतिषशास्त्रानुसार रागाचा संबंध फक्त वर्तन आणि मनाशी नसून राहू आणि मंगळ दोषामुळे व्यक्तीला जास्त राग येऊ शकतो असं सांगतात. यासाठी ज्योतिषशास्त्रात काही उपाय देखील सांगण्यात आले आहे, ज्याद्वारे तुम्ही ग्रहांचे वाईट परिणाम कमी करून रागावर नियंत्रण मिळवू शकता. ते ज्योतिषीय उपाय काय आहेत ते जाणून घेऊया. चंदनाचा वापर. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला जास्त राग येत असेल तर चंदनाचा वापर करावा. चंदन केवळ तुमचे मन शांत ठेवत नाही तर त्याच्या वापराने राहू दोषापासूनही आराम मिळतो. तुम्ही टॅल्कम पावडर, परफ्यूम किंवा अगरबत्ती अशा कोणत्याही स्वरूपात चंदन वापरू शकता. याशिवाय तुम्ही दररोज कपाळावर चंदनाचा टिळा देखील लावू शकता. यामुळे तुमचे मन शांत राहील आणि त्याचबरोबर तुमचा रागही कमी होईल. चांदीचा वापर. जर तुम्हाला बोलण्यातून राग आला तर रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी चांदीच्या अंगठीत किंवा पेंडंटमध्ये मोठ्या आकाराचा खरा मोती घालावा. चांदी मनाला शांत करते. तसेच जर त्या व्यक्तीला चंद्रदोषाचा त्रास होत असेल तर तुम्ही त्याच्यावर योग्य नियंत्रणही ठेवू शकता. सूर्यदेवतेची पूजा करावी. अंथरूण सोडल्यानंतर किमान पंधरा मिनिटं कोणाशीही बोलू नये. त्यानंतर दररोज सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम पृथ्वी मातेला नमन करावे. यानंतर सर्वप्रथम उजवा पाय जमिनीवर ठेवावा. सकाळी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि सूर्यदेवाचे ध्यान करावे. यामुळे मन शांत होतं. तसंच सोमवारी रात्री चंद्राला अर्घ अर्पण करावे. चंद्राकडे पाहूनही राग शांत होतो असं म्हणतात. लाल रंग टाळावा. दैनंदिन जीवनात लाल रंगाचे कपडे कमी वापरावे. लाल रंग ज्वलंत स्वभावाचे प्रतीक मानला जातो, त्यामुळे हा रंग अवॉइडच करावा. तुम्ही त्याऐवजी पांढरे किंवा क्रीम रंगाचे कपडे वापरून बघा, तुम्हाला नक्कीच शांत वाटेल.
हनुमान चालिसाचा पाठ करा. दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. यामुळे मंगळ तर शांत होतोच, पण आपला रागही कमी होण्यास मदत होते. याशिवाय घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी पूर्व दिशेला दिवा लावावा. या उपायाने राग नक्कीच कमी होण्यास मदत होते. जेव्हाही तुम्हाला राग येईल तेव्हा सगळ्यात आधी त्या जागेवरून उठून निघून जावे. शांत आणि मोकळ्या जागी जावे. तिथे काही वेळ एकट्यानेच घालवावा. यामुळे तुम्ही रिलॅक्स व्हाल आणि तुमचा राग शांत होईल. ज्यावेळी तुम्हाला राग येईल तेव्हा डोळे बंद करून दीर्घ श्वास घ्यावा. दीर्घ श्वास घेताना मनाला सतत सांगा की तुम्हाला राग आणि चिडचिड करायची नसून तुम्हाला शांत राहायचंय. राग नियंत्रणात आणण्यासाठी योगा आणि मेडिटेशन करण्याची आवश्यकता असते. अशी अनेक आसनं आहेत जी राग नियंत्रणात आणण्यास मदत करते. यामुळे तुम्हाला रिलॅक्स तर वाटतंच, शिवाय रागावरही नियंत्रण मिळतं. राग आल्यावर स्वतःला शांत करण्यासाठी आवडते छंद जोपासावे, जसं की चित्र काढणे, व्यंगचित्र काढणे, रचनात्मक कार्य करणे, स्वतःला सर्जनशील कार्यात व्यस्त ठेवणे हे सगळं लाभदायक ठरू शकतं. त्याचबरोबर बागकाम करणे, साफसफाई करणे, नामस्मरण करणे यासारख्या कामांमध्ये आपण स्वतःला व्यस्त ठेवू शकतो. तसंच संगीत ऐकणे, वाद्य वाजवणे, गाणी म्हणणे, ऐकणे, नृत्य करणे, अभिनय करणे, मूर्तिकाम करणे यासारखी कामेही आपण करू शकतो. रागावर नियंत्रण मिळवल्यास आपण जीवनात मोठे यशही संपादन करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला पण खूप राग येतो का? मग तुम्ही तुमचा राग कमी करण्यासाठी काय काय उपाय करता? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे हे उपाय इतरांनाही करता येईल. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्यांमध्ये, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ज्या व्यक्तींना आपल्या रागावर नियंत्रण करण्याची गरज आहे अशा लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच उपयुक्त माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.